हिंगोली, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांना हे रेड अलर्ट होते. त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात हा पाऊस काल रात्री कोसळलेला आहे. तर पुढचे 24 तास हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. 2 सप्टेंबर रोजीचा म्हणजे कालचा हा अंदाज आहे. त्या 12 तासात पूर्व विदर्भ आणि लगतच्या तेलंगणामध्ये असलेल्या कमी दाबाचा पट्टा वायव्य दिशेला सरकण्याची शक्यता असल्याने IMDकडून 24 तासांसाठी विविध तीव्रतेच्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला होता. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या या भागाला हा अलर्ट देण्यात आलेला होता. तर 3 सप्टेंबर आता सुरू झालेली आहे आणि 3 सप्टेंबरला कुठलाही रेड अलर्ट सध्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे, परंतु येलो अलर्ट आहे. बी अपडेटेड. काही ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता देखील आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बुलढाणा, मालेगाव, धुळे, त्याचबरोबर अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांना, विदर्भातील जिल्ह्यांना, मराठवाड्यातील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुण्यात आणि साताऱ्यात देखील येलो अलर्ट आहे. आणि आता नाशिक, अहमदनगर, बीड, त्याचबरोबर लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांना ग्रीन सिग्नल आहे. नो वॉर्निंग आहे, कुठलीही वॉर्निंग देण्यात आलेली नाही आहे. हवामान हे साधारण राहणार आहे 3 सप्टेंबर रोजी. तर रेड अलर्ट जो देण्यात आलेला होता त्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार असा पाऊस झालेला आहे. येलो अलर्ट आजच्या तारखेला आहे. पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बुलढाणा, जळगाव, धुळे, त्याचबरोबर बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि विदर्भातील इतर जिल्ह्यांना हा येलो अलर्ट आहे 3 सप्टेंबर रोजीचा. पुढचे 24 तास या जिल्ह्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. अतिवृष्टी झालेले जिल्हे हे नांदेड, हिंगोली, परभणी हे आहेत आणि या जिल्ह्यात पुन्हा एकदा जर पाऊस आला तर निश्चितच परिस्थिती गंभीर होईल. परंतु हवामान विभागाकडनं नांदेड आणि हिंगोलीसाठी कुठलाही अलर्ट नाही आहे, बी प्रिपेअर्ड नाही आहे किंवा ग्रीन सिग्नल आहे. तर येलो अलर्ट परभणीसाठी देण्यात आलेला आहे, जालन्यासाठी आहे, छत्रपती संभाजीनगरसाठी आहे. तर मंडळी, ही मराठवाड्यासाठीची बातमी तुम्हाला कशी वाटते कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.